नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? मी तर बाबा आज खूप खुश आहे, कारण सामाही परीक्षा संपली आहे. त्यामुळे मी आणि माझी मैत्रीण आज एका मोठ्या सणाची मज्जा घेणार आहोत. अगं सारा, तू किती दिवसानंतर भेटते आहेस? तू परदेशातून कधी आलीस? कारण तू दरवर्षी दिवाळीनंतर नाशिकला येतेस. अगं हो, यावेळेस मी पप्पाकडे हट्टच केला. यावेळेसची दिवाळी मला आजी आजोबांसोबतच साजरी करायची आहे. खूप छान, म्हणजे या वर्षी दिवाळीला तू माझ्या सोबत राहशील. अगं पण आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, तुला माहिती आहे का या दिवसाविषयी? नाही ना, तूच सांग मला व्यवस्थित. आणि हे काय मांडले आहे? सांगते सांगते, ऐक तर. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवसापासून दिवाळी सण सुरू होतो. ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय, असे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. चला तर मग वसुबारस या सणाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया सई वाघ हिच्याकडून. नमस्कार. दिवाळीच्या सुरुवातीला येणारा वसुबारस हा सण आश्विन महिन्यातल्या वद्य द्वादशी या दिवशी साजरा केला जातो. यास गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी समुद्र मंथनातून 5 कामधेनू म्हणजे गायी उत्पन्न झाल्या होत्या. त्यातील नंदा नावाची धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी शेतकरी आपल्या गोठ्यातील गाय वासरांची पूजा करतात. काही स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. घरातील गाय वासरांना आंघोळ घातली जाते. त्यांच्या अंगाला हळद लावली जाते. त्यांच्या अंगावर नवी वस्त्र घातली जातात. या दिवशी गहू मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे म्हणून ही पूजा करतात. या दिवशी दारातील तुळशीपुढे आणि परिसरात पणत्या लावून आनंद साजरा केला जातो. धन्यवाद. धन्यवाद सई. एवढे दागिने व कलश का मांडले आहे? आणि ही देवता कोण आहे ग? अगं हो हो, एवढी एक्साइट नको हो. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे नरक. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अश्विन वद्य त्रयोदशीला धनतेरस असे म्हणतात. आणि सारा, तुला माहिती आहे का, या दिवशी वैद्यकीय क्षेत्रातील लोक धन्वंतरी जयंती साजरा करतात. चला तर मग धनत्रयोदशी या सणाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया समीक्षा पानसरे हिच्याकडून.
धनत्रयोदशी या सणाची माहिती सांगतो. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी धनाची म्हणजे चांदी, सोने, नाणे, अलंकार याची पूजा करतात. या दिवशी अखंड दिवा लावावा. या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सायंकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावतात. याला यमदीप असे म्हणतात. इतर कोणत्याही दिवशी दिव्याचे तोंड दक्षिणेकडे करत नाही, कारण दक्षिण दिशा ही यमधर्मराजाची मानली जाते. यमधर्मराज ही मृत्यूची देवता आहे, म्हणून या दिवशी अपमृत्यू टाळण्यासाठी दीपदान केले जाते. यामागे एक कथा आहे. एकदा यमराजाने आपल्या दूतांना प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले, पण हे काम करत असताना असा एखादा प्रसंग घडला की ज्यामुळे तुम्हालाही वाईट वाटले, खूप दुःख झाले? तेव्हा यमदूत म्हणाले, राजाच्या मुलाचे प्राणहरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले, कारण 4च दिवसांपूर्वी त्याचा विवाह झाला होता. राजवाड्यातील हा आनंद संपायच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. राजवाड्यातील लोकांचा शोक पाहून आम्हाला खूप दुःख झाले. महाराज, कृपा करा आणि असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये यासाठी काही उपाययोजना सांगा. तेव्हा यमराज म्हणाले, जे लोक धनत्रयोदशीला मला कणकेच्या दिव्याचे दीपदान देतील त्यांच्यावर अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. परंतु आजच्या वैज्ञानिक युगात अपमृत्यूची कारणे जाणून घेऊन त्यावर उपाययोजना केली पाहिजे. त्यासाठी लहान मुलांचे संगोपन, लसीकरण, औषधोपचार, शिक्षणाचा प्रसार, आरोग्याच्या सुविधा खेड्यापाड्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. धनत्रयोदशीच्या दिवशी केवळ धनाची पूजा न करता मानव संपत्तीची पूजा केली पाहिजे. धन्यवाद.
बघ ना, ही मुलगी या मुलाला पाटावर बसून आंघोळ का घालत आहे? या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशी, यालाच अभ्यंग स्नान असे म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर पहाटे उठून अंगाला उटणे तेल लावून गरम पाण्याने आंघोळ करतात. चला तर मग याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया चारवी हिच्याकडून.
मी पुरुषोत्तम मारे. मी आज नरक चतुर्दशी ह्या दिवसाची माहिती सांगत आहे. अश्विन वद्य चतुर्दशी ह्या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात. दिवाळी सणातला हा खूप महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी नरकासुराचा वध झाला. जगावरील मोठे संकट दूर झाले. व नंतर सकाळी लवकर उठून उटणे लावून आंघोळ करायची. देवांना सुद्धा पंचामृतने आंघोळ घालायची. दिवाळीसाठी केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवायचा. नवीन कपडे घालायचे. संध्याकाळी सगळीकडे दिवे लावायचे. आपल्याला प्रत्येक सणातून कोणता तरी संस्कार मिळत असतात. आजही आपल्या समाजातून काही लोक गोरगरिबांना त्रास देतात, त्यांची फसवणूक करतात. म्हणून आपण त्यांचे रक्षण केले पाहिजे, आधार दिला पाहिजे. नरक चतुर्दशी आपल्याला हेच शिकवतं, नाही का? धन्यवाद.
वाव, व्हेरी ब्युटिफुल. किती छान दिसत आहे देवी. अगं अन्वी, ही कोणती देवी आहे? आणि हे सर्व फराळ, बोळके, शिरई देवी जवळ का मांडले आहे? अगं, या सणाला लक्ष्मी पूजन असे म्हणतात. अश्विन वद्य अमावस्येला प्रत्येक घरी लक्ष्मी पूजन साजरा करतात. चला तर मग याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया जुई वाघ हिच्याकडून.
नमस्कार, माझे
माझे नाव जुई मनोज वाघ. दिवाळीला लक्ष्मीपूजन भारतीय संस्कृतीतील महत्त्वाची पूजा आहे. अश्विन महिन्यातील अमावस्येला प्रत्येक वर्षी हे पूजन केले जाते. घरातून दारिद्र्य अलक्ष्मी काढणारी देवी स्वरूप केरसुनी मानली जाते, म्हणून या दिवशी तिचे महत्त्व असते. अश्विन अमावस्येला रात्री लक्ष्मी सगळीकडे फिरते. आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधते. जेथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, देवभक्त, क्षमाशील कुटुंब असते, त्या घरात लक्ष्मी थांबते अशी आख्यायिका असते. समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा यावेळी केली जाते. लक्ष्मी पूजनाच्या वेळी अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वस्तिक याच्यावर लक्ष्मीची स्थापना केली जाते. याशिवाय चलनी नोटा, नाणी, सोन्याचे अलंकार यांची पूजा यावेळी केली जाते. व्यापारी वर्गात फटाके उडवून आनंद साजरा केला जातो. वेलची आणि साखर टाकून तयार केलेल्या गाईच्या दुधाचा खव्याचा नैवेद्य दाखवतात आणि दिवाळीचे वेगवेगळ्या फराळाचा देवीला नैवेद्य दाखवतात. धन्यवाद.
नमस्कार. दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज. मी आज इथे आपणास भाऊबीज सणाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. भाऊबीज हा भाऊ बहिणीचा सण आहे. ह्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते व आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्याची कामना करते. भाऊबीज का साजरी केली जाते तर मी सांगते. तर ह्या दिवशी मृत्यूचा देव यमराज आपली बहीण यमुनेकडे गेला. मग तिने यमराजाला जेवू घातले व त्याचे औक्षण केले आणि यमराजाच्या सुखी आयुष्याची प्रार्थना केली. त्यावेळी यमराजाने यमुनेला वरदान मागण्यास सांगितले. यावेळी यमुना म्हणाली, या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळते ती तिला घाबरणार नाही. यमराजाने यमुनेला वरदान दिले. ह्या दिवसापासून भाऊबीज सणाला सुरुवात झाली असे सांगितले जाते. ह्या दिवसाला यमद्वितीया देखील म्हटले जाते. आमच्यासाठी भाऊबीजेची खरी भेट म्हणजे आजच्या या समाजात आमच्यासारख्या चिमुरड्यांवर होणाऱ्या अत्याचारांविरुद्ध समाजातील सर्व भावांनी बहिणीचे रक्षण केले पाहिजे. धन्यवाद.